ॲट्रॉसिटी आणि 5 कोटीच्या खंडणीचा गुन्हा हा एका पत्रकारावरती, सामान्य पत्रकारावरती दाखल करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. अर्थात तो पत्रकार म्हणजे tushar kharat. आता एखाद्या मंत्र्याविरोधात आवाज उचलला, एखाद्या मंत्र्याची बातमी दाखवली किंवा त्याच्या संदर्भानं बोललो म्हणून मानहानीचा नाही, हक्कभंगाचा नाही, तर सरळ ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतो किंवा 5 कोटीच्या खंडणीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. हे न पटणार आहे, न बघवणार आहे आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल नेमकं प्रकरण काय आहे. जयकुमार गोरे यांच्या संदर्भात एका महिलेनं असं समोर आली माध्यमांच्या आणि तिनं सांगितलं की या माणसानं मला नग्न फोटो पाठवले होते वगैरे वगैरे वगैरे, आणि त्या संदर्भात केस झाली होती. जयकुमार गोरेंना 10 दिवस अटक सुद्धा करण्यात आलेली होती आणि त्याच नंतर त्या महिलेनं केस मागे घेतली म्हणून जयकुमार गोरेंना निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. मात्र हे प्रकरण माध्यम समूहावरून धरून ठेवण्याचं काम हे या tushar kharat नावाच्या पत्रकारानं केलेलं होतं. मात्र ह्या पत्रकार ज्यावेळेला हे प्रकरण धरून ठेवत होता, 80-85 व्हिडिओ त्याच्यावरती करत होता, त्यावेळेला वापरली गेलेली भाषा ही काही प्रमाणात असंविधानिक होती. त्याचा सुद्धा निषेध मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही केला. मात्र या संदर्भानं एखाद्यावरती हक्कभंगाचा गुन्हा ठीक आहे, एखाद्यावरती अश्लील भाषा किंवा चुकीची भाषा वापरली असेल किंवा असंविधानिक भाषा वापरली असेल म्हणून एखादा तुम्ही गुन्हा केला तर ठीक आहे, परंतु त्याही पलीकडे जाऊन तुम्ही सरळ सरळ अशा व्यक्तीवरती 5 कोटीच्या खंडणीचा गुन्हा दाखल करताय, अशा व्यक्तीवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करत असाल तर खरंच आज अनेक प्रसार माध्यमातून पत्रकार संघटना समोर येत आहेत आणि म्हणतायत की हे अनेक पत्रकारांचे आवाज दाबण्याचं सरळ सरळ काम सरकारमधल्या मंत्र्यांकडून किंबहुना सरकारकडून आणि पोलीस प्रशासनाकडून केलं जातंय आणि या संदर्भात आज आपण बोलतोय. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की tushar kharat यांना अटक होणार हे बहुतांशी निश्चितच होतं, कारण ज्या पद्धतीनं जयकुमार गोरे यांनी विधान भवनामध्ये ज्या पद्धतीनं हक्कभंगाचा प्रस्ताव मांडलेला होता आणि त्यामध्ये या यूट्यूब चॅनलचे, lay bhari youtube चॅनलचे संपादक असणारे tushar kharat यांचं नाव सुद्धा त्यांनी घेतलेलं होतं. ते सातत्यानं त्यांना जयकुमार गोरेंना वेगवेगळ्या माध्यमातून टार्गेट करण्याचं काम करत होते, हे रास्तच आहे. मात्र जे काही tushar kharat बोलत होते त्याच्यामध्ये जर काही तथ्य नसेल तर जयकुमार गोरेंनी त्या संदर्भातली मांडणी करणं गरजेचं होतं, सांगणं गरजेचं होतं. एखाद्याचा पूर्णपणे आवाज दाबणं हे तत्वता योग्य आहे का या संदर्भात सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. जी महिला समोर येते, आता संजय राऊतांनी केलेली टीका फार महत्वाची मला या सगळ्या संदर्भानं वाटते. जर tushar kharat एखाद्या महिलेचं प्रकरण धरून ठेवत असतील, त्या महिलेचा आवाज बनण्याचं काम करत असतील, मग ती महिला सुद्धा माध्यम समूहावरून समोर येऊन बोलत असेल आणि तिचा आवाज पोहोचवण्याचं काम जर tushar kharat करत असतील, मग tushar खरातांना अटक करू शकता, तर मग त्या महिलेला अटक का झाली नाही बरं? हा प्रश्न संजय राऊत यांनी केलेला आहे की जयकुमार गोरे यांचे निकटवर्तीय देवेंद्र फडणवीस आहेत, तुम्ही लंगोटी यार आहात आणि म्हणून तुम्ही काहीही कराल आणि मग ते मुख्यमंत्र्यांनी बघावं चालवावं असं काही आहे का? अशा संदर्भात सुद्धा आपले खासदार आदरणीय संजय राऊत यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याचसोबत आमचं या प्रकरणाकडे लक्ष आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. रोहित पवारांनी सुद्धा हे प्रकरण उचलून धरलेलं आहे. त्यांनी सुद्धा सातत्यानं भूमिका मांडलेली आहे. एखाद्या पत्रकारावरती अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे दाखल करणं हे सरळ सरळ चुकीचं आहे असं सांगितलं जातंय. मात्र या पद्धतीनं जे काही या जे पत्रकार आहेत tushar kharat यांना दहिवडी पोलीस स्थानकामध्ये जयकुमार गोरेंनी त्याच्या संदर्भानं गुन्हा दाखल केला होता की बदनामी थांबवावी या संदर्भानं त्यांनी गुन्हा दाखल केलेला होता. मात्र या सगळ्या संदर्भात तिथं त्यांचे स्थानिक कार्यकर्ते जे आहेत त्यांचं मत असं आहे की जयकुमार गोरेंनी मला 5 कोटी रुपये खंडणी द्यावी अशी खंडणी त्यांनी मागितलेली होती, नाहीतर मी त्यांची बदनामी करत राहणार आणि इतकंच काय त्यांचं मंत्रीपद सुद्धा काढून घेतलं जाईल, या स्तरावरती मी त्यांची बदनामी करेन असं tushar kharat म्हणत होते, असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे आणि त्यांनी तशी तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. इतकंच काय तर जयकुमार गोरेंनी सुद्धा विधानभवनात ते मांडलं, तुम्हाला माहिती असेलच. या सगळ्या प्रकरणामध्ये tushar kharat यांना 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश हे कोर्टानं दिलेले आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः tushar kharat हे उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजे महात्मा गांधी ज्या पद्धतीने इंग्रजांच्या काळामध्ये उपोषणाला बसायचे, इंग्रजांनी डांबलं की उपोषणाला बसायचे, नंतर मग इंग्रज काही का असेना विचार करून एक राष्ट्रीय चेहरा बघून त्यांना नंतर सोडून द्यायचे, अगदी तसं इथं होणार नाहीये. परंतु तरी सुद्धा 3 दिवस झालं उपोषणावरती tushar kharat असलेले दिसत आहेत आणि म्हणून अनेक पत्रकार संघटना आज त्यांच्या बाजूने उभ्या होताना सुद्धा दिसत आहेत. जर एखादा पत्रकार खरंच खंडणी मागत नसेल, जर एखाद्या पत्रकारावरती अट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्यासारखं काहीच नसेल, तर फक्त तो बोलतोय म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल जर होत असेल तर या गोष्टीचा सुद्धा आमच्या वतीनं निषेधच असेल. जर तो पत्रकार बोलत असेल, त्या गोष्टींमध्ये तथ्य नसेल तर काय तथ्य आहे हे सांगण्याचं धाडस मंत्री महोदय यांनी करावं, राज्यातल्या मंत्र्यांनी करावं किंवा मुख्यमंत्र्यांनी करावे. अशा पद्धतीनं पत्रकारांना जेलमध्ये टाकून तुम्हालाही काही मिळणार नाही, किंबहुना काही साध्यही होणार नाही. उलट पक्षी एक मंत्री म्हणून तुमची इमेज आणखीन डॅमेज होत राहणार आहे, हेच वास्तव आहे. आज जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांवरती वाटेल त्या पातळीवरती जाऊन बोलणारे प्रशांत कोरटकर सारखी माणसं मोकार फिरताना दिसतात, त्यांना मात्र कोणी अटक करत नाही, त्यांना संरक्षण देताना एका बाजूला सरकार दिसतंय, मात्र दुसऱ्या बाजूला एखाद्या मंत्री महोदयांच्या संदर्भातल्या काही गोष्टी समोर आणल्या किंवा तिथं काही असंवैधानिक शब्द बोलले म्हणून अटक होतीये, हे मात्र विचार करायला लावणारे आहे. मग जर इकडं पत्रकारांना अटक होत असेल तर दुसऱ्या बाजूला प्रशांत कोरटकर सारखी पत्रकार सुद्धा आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भाने चुकीचं वक्तव्य करतात, त्यांना सुद्धा तुम्ही लगेच अटक करा आणि मग इकडे इंद्रजित सावंत सारख्या जे इतिहास तज्ञ आहेत त्यांना न्याय देण्याचा सुद्धा प्रयत्न करा. जर न्याय द्यायचा आहे तर दोन्ही बाजूला समान न्याय झाला पाहिजे. जर न्याय समान होत नसेल तर मात्र पारडं एका बाजूला झुकत असेल तर मात्र हा न्याय नाही तर हा अन्याय म्हणावा लागेल. त्यामुळे सरकारने या बाबतीत विचार करावा. सगळे पत्रकार आज हे जे पत्रकार आहेत tushar kharat यांच्यासोबत उभे राहिलेले आहेत, किंबहुना ते येणाऱ्या काळात सुद्धा राहतील. त्यांची भाषा काही ठिकाणी असंवैधानिक होती, त्याचा निषेध असेल, मात्र एक पत्रकार म्हणून ते भूमिका मांडतायत ना, हे महत्वाचं आहे. त्याचं उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्यावरती आपली वक्तव्य करू शकता, उत्तर देण्याचा प्रयत्न करू शकता, अशी अटक करू नये इतकीच विनंती. धन्यवाद.